नमस्कार मित्रांनो, सुरज चव्हाण नंतर बिग बॉस मराठी फेम अभिनेता जय दुधाने लग्नबंधनात अडकला आहे. त्याच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. जय दुधानेने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि प्रसिद्ध यूट्यूबर हर्षला पाटील सोबत लग्नगाठ बांधली. त्यांच्या शाही विवाह सोहळ्याला त्यांचे बिग बॉस मराठीमधील मित्रमंडळींनी हजेरी लावली. दोघेही लग्नात खूप सुंदर दिसत होते. त्यांच्या लुकने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. जय आणि हर्षलाने लग्नात पारंपरिक लुक केला होता. जयने पिवळ्या रंगाचा डिझायनर कुर्ता आणि धोतर नेसले होते. पिवळ्या रंगाचा फेटा बांधला होता. जयच्या कुर्त्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यातील नक्षीकाम खूपच सुंदर होते. तर हर्षलाने पिवळ्या रंगाची सुंदर साडी परिधान केली होती. त्यानंतर गुलाबी रंगाचा शेला हातात होता. केसात गजरा, हातात चुडा, गळ्यात मंगळसूत्र असा शृंगार करून जयची नवरी नटली होती. मार्च महिन्यात जयने मसुरी येथे निसर्गाच्या सानिध्यात गुडघ्यावर बसून हर्षलाला प्रपोज केले होते. आता दोघेही लग्नबंधनात अडकले आहे. आता जय दुधाने आणि हर्षला पाटील यांच्यावर चाहते, मित्रमंडळी, कलाकार यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.